नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 32 साईजचा पेपर पॅटर्न कटिंग कटोरीचा. तर एका ताईने कमेंट केली होती 32 साईजचा पेपर कटिंग करून दाखवा म्हणून, त्या ताईच्या कमेंटवरून मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो माझी कटोरी ब्लाऊज कटिंग पेपर पॅटर्न काढण्याची. तर हे बघा, मी न्यूजपेपर घेतला आहे आणि डबल फोल्ड आहे, दोन्ही भाग एक पाठीमागालचा आणि पुढचा आपल्या दोन्ही भाग एकदाच निघतील. तर तयार उंची आहे 13 इंच आणि त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून 14 इंचावरती टिक केली आहे. आणि आता आपण शोल्डर घेऊयात. 5.25 इंचाचा घेतला आहे मी शोल्डर आणि मोंढा घेतला आहे 5.75 इंचाचा. आणि ज्या मैत्रिणींना चौथा भाग काढता येत नाही ते त्या मैत्रिणींनी हे बघा, हे दोन फोल्ड करायचे इंचपट्टीचे. चौथा ज्या मैत्रिणींना नवीन आहेत त्यांना चौथा भाग, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी आहे. तर हे बघा, आता बघा चौथा भाग आलेला आहे. 4 फोल्ड केले इंचपट्टीचे की चौथा भाग येतो निघतो. तर चौथा भाग आलेला आहे 32 साईजचा 8 इंच. तर 8 इंच हे टिक केली आणि आपण आता शिलाई मार्जिनसाठी पण 1.5 इंच घेणार आहोत. आणि पूर्ण घडी आली आहे 9.5 इंचाची. तर इथं पण टिक करून घेऊयात आणि बॉक्स तयार करून घेऊयात एक. तर आता आपण लगेच घेणार आहोत मोंढ्याला आकार. तर पुढच्या मोंढ्यासाठी 1 इंचावरती टिक केली आणि पाठीमागच्या मोंढ्यासाठी 1.5 इंचावरती टिक केली आहे. आणि आपण जो फिटिंग करतो त्या साईडनी तिथं पण कपडा जर जास्त झाला तर घोळ होतो किंवा चुन्या पडतात, त्यासाठी हे बघा अर्धा इंचाने खालून घ्यायचं आहे आपल्याला. आणखीन थोडंसं अर्धा इंचाने वाढवून खालून असं आकार देऊन घ्यायचं आहे मोंढ्याला. आणि आता आपण घेऊयात गळा. तर गळा रुंदी घेतली आहे मी 2.25 इंचाची आणि उंची घेतली आहे 6.5. आता इथं पण आपण बॉक्स तयार करून घेऊन गळ्याला गोल आकार देऊन घेऊयात. तर आता आपण लगेच काढूयात क्रॉसपट्टी. तर हे बघा खालून घ्यायची आहे क्रॉसपट्टी, 2.25 इंचाचीच घ्यायची आहे, जास्त घ्यायची नाही आहे. आपल्या पेपरवरती दुसऱ्या पेपरवरती आपल्याला ही क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची आहे. आता इथं पण एक रेष आखून घेऊयात.
आणि क्रॉसपट्टीचा आकार देण्यासाठी इथं 0.75 इंचावरती टिक करून आकार देऊन घेऊयात क्रॉसपट्टीला. हे बघा. आणि आता आपण कटोरी काढूयात. त्यासाठी जी पूर्ण घडी आली आहे त्याचा मध्य करायचा. हे बघा, मध्य म्हणजे इंचपट्टी ठेवली आणि फोल्ड केला तो मध्य निघाला आहे त्याचा. तर 4.75 इंच. तर आता इथं उभंपणे 4.75 इंच रेष आखून घ्यायची आहे. आणि आता गळ्याच्या साईडने आपल्याला घ्यायचं आहे 0.75 इंचावरती टिक करून घ्यायची आहे. आणि आता इथं रेष आखून घेऊयात, म्हणजे आपल्याला कटोरीचा आकार गोल छान निघतो. ज्यांना कटोरीचा आकार येत नाही आहे त्यांनी ही ट्रिक वापरा, म्हणजे गोल आणि छान आकार येतो कटोरीचा. तर आता आपण हे सगळे कट करून घेऊयात आणि जसं आखून घेतलं आहे तसं कट करून घेऊयात आणि मग नंतर पुढे बघूयात. तर हे बघा मैत्रिणी, मी कटिंग करून घेतली आहे, सगळे पार्ट सगळे वेगवेगळे कट करून घेतले आहेत. आता क्रॉसपट्टी आणि कटोरी आपल्याला दुसऱ्या पेपरवरती वाढून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण पाठीमागलचा भाग घेऊयात. पाठीमागलचा भाग 2.25 इंचाचा गळा घेतला आहे, गळा रुंदी आणि उंची आहे 10 इंचाचा, 10 इंच उंची आहे गळ्याची पाठीमागलच्या. तर आपण ते पण टिक करून घेऊयात. हे बघा, इथं बॉक्स तयार करून घेऊयात आणि त्याला गोल आकार देऊन घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही आकार देऊ शकता पाठीमागलच्या भागाला, गळ्याला. तर आता आपण पाठीमागलचे टक्स बघूयात. तर 4 इंचावरती टिक केली आहे आणि उभं पण 4 इंचावरती टिक केली आहे. या साईडने अर्धा आणि या साईडने अर्धा इंच टिक करून हे बघा टक्स टाकून घेतले आहेत. आता हे साईडला ठेवूयात आणि आपण क्रॉसपट्टी आणि कटोरीच वाढवून घेऊयात. तर सुरुवातीला आपण कटोरी वाढवून घेऊयात दुसऱ्या पेपरवरती. तर हे बघा, मी तिरकस ठेवली आहे कटोरी आणि जशाच तशी आखून घ्यायची. आणि हे बघा, आता इथं या साईडने 1.5 इंच आणि गळ्याच्या साईडने पण 1.5 इंच आणि त्यांचा मध्य काढायचा आणि खालती 1.5 इंच, हे तिन्ही पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत.
खूप छान पफ येतो या प्रकारे जर आपण कटोरी वाढवली तर. तर गळ्याच्या साईडने बघा अर्धा इंचानेच वाढवली आहे मी आणि या साईडने पण अर्धा इंचानेच वाढवून गोल आकार देऊन घेतला आहे. आणि आता आपण कटोरी कट करून घेऊयात. खूप छान पफ येतो या पद्धतीने जर तुम्ही कटोरी काढला तर मैत्रिणींनो, गोल छान बसते ही कटोरी. तर आता आपण दुसऱ्या पेपरवरती क्रॉसपट्टी वाढवून घेऊयात खालून अर्धा अर्धा इंचाने. तर अर्धा अर्धा इंचाने मी हे बघा इथे टिक करून घेते आणि एक रेष आखून घेते आणि त्यावरती आपली जी आहे छोटी निघालेली क्रॉसपट्टी ती ठेवून जशास तशी आखून मग कट करून घेऊयात. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो माझी कटोरी ब्लाऊज पेपर पॅटर्न काढायला. तर तुम्हाला नक्की जमेल, नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर आता आपण बघूयात बाही कटिंग. तर मी बघा चौथा भागच घेतला इथं ब्लाऊजचा, 8 इंच वरती टिक केली आणि आता आपली बाही 4 इंचाची आहे, त्यामध्ये 1 इंच प्लस करून मी 5 इंचावरती टिक केली आणि कॅप हाईट घेतला आहे 3 इंचाचा. तर आता कॅप हाईट जिथं घेतला आहे आपण तिथं एक रेष आखून घेऊयात. तर दंडघेर आहे 5.5 इंचाचा, तिथं टिक केली आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच. तर आता जिथं आपण कॅप हाईट घेतला आहे तिथं 6.5 इंचावरती टिक करायची आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच घ्यायचं आहे. आणि आता आपण हे जे पॉईंट काढलो आहे ते जोडून घ्यायचे आहेत. आणि आता आपण बाहीला आकार देऊन घेऊयात. फुगीर भाग पाठीमागचा आणि अर्धा इंचानी आतमधून घ्यायचा आहे तो पुढच्या भागासाठी. आणि आता आपण हे कट करून घेऊयात. आता याच्यामध्ये लगेच कट करून घ्यायचं आपल्याला आणि पुढचा मोंड आपण हे पुढच्या साईडचा आपण मोंडाचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा आपली पूर्ण कटिंग झाली आहे पेपर पॅटर्नची. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. असे छान छान व्हिडिओ बघत राहा. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या आणखी एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.